नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अ, अल्पभूधारक जे तरुण आहेत अ, किंवा जे शेतकरी आहेत अ, त्यांनी कशा प्रकारे दूध व्यवसाय केला पाहिजे जेणेकरून अ, आपलं भविष्य यातून सुधारलं पाहिजे, नाही की फक्त आपण एक शेणाचा व्यवसाय म्हणूनच याच्यात अ, टिकून राहिलं पाहिजे. काहीतरी वेगळं करण्याची जिद्द आपल्यामध्ये असलीच पाहिजे. अल्पभूधारक म्हणजे ज्यांच्याकडे शेती कमीच प्रमाणात आहे आणि ज्यांना व्यवसाय करायचा आहे अशा तरुणांना आणि दूध व्यावसायिकांना एवढं सांगणे की कशा प्रकारे नेमका व्यवसाय करावा जेणेकरून आपली आर्थिक स्थिती सुधारली पाहिजे. अ, तर आपल्याला काय करायचं की आपल्याकडं भांडवल कमी आहे आणि शेती कमी आहे, तर यावरती एक सोपा आणि चांगला उपाय म्हणजे घरच्या ब्रीडच्या कालवडी किंवा पारड्या तयार करणं. यावरती यापेक्षा चांगला उपाय मला तर नाही वाटत, कारण भांडवल नसेल आणि आपल्याला यामध्ये थोडा वेळ लागेल, कारण अ, वेळ दिला तर आपल्याला घरच्या म्हशी किंवा कार का कालवडी गोठ्यात तयार होतील. त्यासाठी अ, संयम आणि वेळ द्यावा लागेल आपल्याला, कारण आपल्याकडे भांडवल तर नसेल, मग त्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. आपण वेळ दिला तर वेळ आपली वेळ कदर नक्कीच करेल. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला फक्त अ, गोठ्यातील ब्रीडिंगवरती काम करायचं आहे. अ, गोठ्यातील पारड्या असो कालवडी असो यांच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष देऊन अ, चांगली पैदास करून एखाद्या दोन म्हशीपासून आपण चांगल्या लेवलला आपण जाऊ शकतो. फक्त याच्यामध्ये संयम असणं खूप गरजेचं आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांना एवढं सांगणे की आपल्याला ओल्या चाऱ्याचं आणि वाळल्या चाऱ्याचं वर्षभर नियोजन केलं तर आपल्याला एक एकर शेतीमध्ये जवळपास अ, दहा ते पंधरा जनावरं आपण आरामात सांभाळू शकतो. अ, त्यासाठी फक्त आपल्याला कोरड्या चाऱ्याचं म्हणजे वाळल्या वैरणीचं नियोजन गोठ्यावरती वर्षभरासाठी करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण फक्त हिरव्या वैरणीवरती अ, कमी क्षेत्रामध्ये दूध व्यवसाय सांभाळू शकणार नाही, एक एकरमध्ये जास्त दिवस सांभाळू शकणार नाही. त्यासाठी अ, या हिरव्या वैरणीला सपोर्ट म्हणून वाळली वैरण वर्षभर गोठ्यावरती अवेलेबल करून ठेवली पाहिजे. जसं की सोयाबीनचं काड, हरभऱ्याचं काड, गव्हाचं काड आणि तुरीचं काड, हे सर्व जर आपण मिक्स करून गोठ्यावर स्टॉक जरी करून ठेवला, एखादी जागा वगैरे करून स्टॉक वगैरे अ, कुठे बाहेर जरी स्टॉक करून त्यावरती अ, फारी वगैरे झाकून जरी ठेवली तरी ते ठीक होऊन जातं. त्यासाठी फक्त आपल्याला थोडी मेहनत लागेल, ते साठवणूक करायला वेळ लागेल आणि थोडं त्यामध्ये वेळ लागेल. त्यासाठी अ, ज्यांच्याकडे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. फक्त वाळ्या वैरणीचं नियोजन करा, शंभर टक्के तुमचा दूध व्यवसाय सक्सेस होऊ शकतो. आणि आपल्या अ, गोठ्यातील जे दूध उत्पादन होणार आहे त्याची निर्मिती जे आहे ते स्वच्छ दूध निर्मिती केली पाहिजे आणि त्याची विक्री स्वतः केली पाहिजे आपण. कारण आपण जर दुधाचं चांगलं उत्पादन निर्माण करू गोठ्यावरती, चांगलं दूध तयार करू आणि ते दूध जर आपण डेअरीला घालणार घालणार आणि ते पण पंचवीस रुपये लिटर गाईचं दूध आणि म्हशीचं दूध पन्नासच्यामध्ये जर असेल तर आपल्याला ते शंभर टक्के परवडणार नाही गोठा. त्यासाठी जर मग आपण स्वतः हे सगळं करतो तर आपण दुधा दुधाची विक्री स्वतः सेल केली पाहिजे, कारण यातूनच आपल्याला चार पैसे उरणार आहेत. आपण बघू शकते आपल्या गोठ्याला पंचवीस वर्ष झाली सुरुवात करून आणि आपण स्वतः या दुधाची विक्री ग्राहकांपर्यंत करतो. आपले पंचवीस वर्षापासून ग्राहक कधी तुटलेले नाही आहेत. त्यांना आपण चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या दर्जाचं दूध देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो, कारण जेव्हा आपण ग्राहकांचा विश्वास जिंकतो तेव्हा ग्राहक आपल्याला कधीच सोडत नाही. त्यांचा विश्वास जिंकणं म्हणजे आपण व्यवसाय जिंकल्यासारखं होतं. त्यासाठी आपण याच्यामध्ये हळूहळू प्रगती केली पाहिजे, नाही की आपल्याकडे तर सुरुवातीला भांडवलाची कमतरता आहेच, त्यामुळं आपण अशा प्रकारे सुरुवात करावी आणि मग आपल्या दुधाची स्वतः जर विक्री केली तर आपल्याला चार पैसे उरतील आणि यातून आपला गोठा मोठा होऊ शकतो, भांडवल उभं राहू शकतं, चाऱ्याच्या प्रश्न सुटू शकतो, चांगल्या म्हशी किंवा कालवडी आपण त्या पैशातून खरेदी करू शकतो, आपला आर्थिक व्यवहार भागू शकतो. तर फक्त यासाठी संयम लागतो, वेळ लागतो, एक वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष असा वेळ लागू शकतो. फक्त संयम असेल तर उतरा, संयम जर नसेल तर याच्यामध्ये उतरू नका शंभर टक्के. <clears throat> आपण याच्यामध्ये एक भविष्य म्हणून बघितलं पाहिजे आणि शंभर टक्के याच्यामध्ये भविष्य आहे. फक्त नॉलेज असलं पाहिजे, चांगल्या नवीन योजनांचा अंमल गोठ्यावरती केला पाहिजे, नवीन नवीन गोष्टी गोठ्यामध्ये ॲड केल्या पाहिजे, तरच आपला गोठा आपल्याला शंभर टक्के परवू परवडू शकतो. नवीन गोष्टी ॲड करत जा आणि जुन्या गोष्टी कुठेतरी मागे सोडत जा, अशा प्रकारे <coughs> आपण गोठा करू शकतो. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांसाठी. हा व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण जे बनवतो ती माहिती सं शंभर टक्के खरी बनवतो. आपण स्वतः गोठ्याचे दुधाची निर्मिती करतो, असं नाही की खोटं यूट्यूबवरती जे माहिती दिली जाते त्या प्रकारे काहीही प्रकार खोटी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिली जात नाही. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.